आपण आलो आहात माळेगावच्या यात्रेमध्ये. आधी आपण इथे विचारणार आहोत कसं वाटतंय माळेगावमध्ये येऊन, तर सांगा काय वाटतं माळेगाव?
खूप छान वाटलं माळेगावला.
कुठून आलात तुम्ही, कोणत्या गावचे?
राजुरा बुद्रुक, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
दरवर्षी येता काय आमदार?
हा, दरवर्षी त्या प्रताप पाटलाचे कार्यकर्ते आम्ही बघायला पाहिजे त्या इथं.
तुम्ही कोणत्या गावचे आहात?
राजुरा.
यांच्याच गावचे?
हा, याच्याच गावचे.
सगळे प्रताप पाटलाचे कार्यकर्ते?
हा, प्रताप पाटलाचे कार्यकर्ते.
दरवर्षी येता की माळेगाव?
दरवर्षी 25 वर्षापासून येते.
तुम्ही?
राजुरा.
सगळे एकाच गावचे?
सगळे एकाच गावचे.
दरवर्षी येता माळेगाव?
हा, दरवर्षी.
बोला.
दरवर्षी येतो सर मी, चिखलीकरचा खास कार्यकर्ता.
सगळे चिखलीकरचेच कार्यकर्ते दिसायला.
आम्ही श्यामसुंदर शिंदे साहेबाचे कार्यकर्ते आहेत लोह्याचे. मी वयाच्या 10व्या वर्षापासून येतो. आज 15 वर्ष झालं माळेगावची जत्रा करतो. हौशा गौशा नवशाची ही जत्रा आहे. दक्षिण भारतातली सगळ्यात मोठी जत्रा म्हणलं तर माळेगावची जत्रा आहे. घोड्याचा बाजार, मुंगी, कुत्रे, डुकरं, गाढव, इथं सगळ्या प्राण्यांचा बाजार होते. आज माझ्या वयाच्या 15 वर्षापासून मी जत्रा बघतो. या वैभव या जत्रेला प्राप्त झालेला आहे. नांदेड जिल्ह्याचं नाव पूर्ण दक्षिण भारतात या जत्रेमुळे फेमस झालेलं आहे.